Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
कालपासनं भारतीय जनता पक्षाला माझी इतकी अचानकपणाने आठवण आली की सन्माननीय प्रदेश अध्यक्षांपासून असंख्य लोकांचे मला फोन यायला लागले. आज तर फोन इतके यायला लागले की मी फोन स्विच ऑफ करून ठेवला आणि मी त्यांना स्पष्टपणाने सांगितलं की कितीही खोके दिले आणि कितीही सत्ता आता दिली तरी उद्धव साहेबांना दिलेला शब्द मी मोडू शकत नाही. पैशासाठी आणि सत्तेसाठी बाप बदलणारी अवलाद माझी नाही.
पण एक गोष्ट आपल्या सर्वांच्या आणि महाराष्ट्राच्या लक्षात आली असेल की बरं झालं गद्दार गेले, त्याच्यामुळे हिरे सापडले.
भारतीय जनता पार्टीचा.
आज इतक्या मोठ्या प्रमाणात माझ्या पक्षप्रवेशाला विरोध होईल असं मला वाटलं नव्हतं, पण महाराष्ट्राच्या कॅबिनेटवर बहिष्कार घालेपर्यंत विरोधी पक्ष गेला, ही खूप आश्चर्याची गोष्ट आहे.
Nashik चं राजकारण म्हणजे हिरे कुटुंब. परंपरा, प्रभाव आणि सत्ता या तीनही गोष्टी या कुटुंबानं बघितल्या आहेत. उद्धव ठाकरेंना मोठा धक्का देत अद्वय हिरेंनी घरवापसी केली आहे, भाजपत प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीआधी मशाल हाती घेत अद्वय हिरेंनी निवडणूक लढवली. दादा भुसेंना मालेगावात तगडं आव्हान त्यांनी दिलं, पण त्यांचा पराभव झाला. आता स्थानिक निवडणुकांच्या तोंडावर हिरेंनी पुन्हा भाजपत जाण्याचा निर्णय घेतला. अद्वय हिरेंचा राजकीय प्रवास कसा राहिलाय आणि त्यांनी आता हा निर्णय का घेतला ते आपण थोडक्यात बघणारच आहोत. पण अद्वय हिरेंच्या झालेल्या या भाजपतल्या पक्षप्रवेशामुळे आधीच भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये असलेला संघर्ष किंवा वाद हा आणखीनच पेटणार आहे असं आपण म्हणू शकतो, कारण अद्वय हिरे यांची ताकद ही nashik जिल्ह्यामध्ये कमी लेखण्यासारखी नाहीये. अद्वय हिरेंनी घेतलेला हा निर्णय हा एकनाथ शिंदेंसाठी चांगलाच अडचणीचा ठरू शकतो आणि तो कसा तेही आपण या व्हिडिओतनं समजून घेऊया. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. अद्वय हिरेंनी हा निर्णय का घेतला आणि कशामुळे घेतला ते आपण बघणारच आहोत, पण त्याआधी Nashikच्या राजकारणाबद्दल थोडंसं समजून घेऊया. nashik Malegaon परिसरात हिरे घराण्याचा प्रभाव आहे. दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी करून प्रशांत हिरे यांनी निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव दादा भुसे यांनी करून राजकारणातील समीकरण बदलून टाकलं. त्यानंतर दोन हजार नऊ आणि पुढील काळात भुसे यांनी मालेगाव बाह्य मतदारसंघात शिवसेनेचा भगवा हा कायम टिकवला. हिरे घराण्यातील मोठे भाऊ अपूर्व हिरे यांनी जनराज्य आघाडी स्थापन करून nashik महापालिकेत मोठं यश मिळवलं. शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेवरती आमदार झाले. दोन हजार चौदा नंतर अद्वय आणि अपूर्व हिरे दोघांनीही भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या नवीन राजकीय प्रवासाला सुरुवात केली.
पण अद्वय हिरे यांनी सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये शिवसेना ठाकरे पक्षात प्रवेश केला होता. दादा भुसे यांच्या विरोधात निवडणूक लढवत त्यांनी तगडी फाईट दिली होती. उद्धव ठाकरेंनी त्यांना उपनेतेपदही दिलं, शिवाय त्यांच्या प्रचारासाठी सभा देखील घेतली. पण आता त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. अद्वय हिरे यांच्या पक्षप्रवेशानं भाजपची Nashik जिल्ह्यात खूप मोठी ताकद वाढणार आहे. अद्वय हिरे यांच्या विरोधात चौकशीचा ससेमिरा लागला होता. ते त्या गोष्टीला सामोरं देखील गेले होते. मालेगावातील रेणुका देवी सहकारी सूत गिरणीसाठी जिल्हा बँकेकडून घेतलेल्या सुमारे साडेसात कोटी रुपयांच्या कर्ज अपहार प्रकरणी अद्वय हिरे यांना अटक झाली होती. Nashik जिल्हा बँकेचं कर्ज थकवल्याप्रकरणी मालेगावातील रमजानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी अद्वय हिरे यांना पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अटक केली होती. पोलीस कोठडीनंतर तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून हिरे न्यायालयीन कोठडीत होते. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर मंत्री दादा भुसे यांनी ठाकरेंची साथ सोडत eknath shinde यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्याचवेळी भाजपमध्ये असलेल्या अद्वय हिरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. हा झाला त्यांचा आतापर्यंतचा प्रवास. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपच्या प्रचारात हिरे कुटुंबाचा मोलाचा वाटा असणार आहे. अर्ज मागे घेण्याची तारीख उलटली आहे आणि आता प्रचाराचा नारळ हा फोडला जाईल. यामध्ये Nashik जिल्ह्यात भाजपला मोठा फायदा होऊ शकतो. अद्वय हिरेंसोबतच बारा बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक असलेल्या बंडू काका बच्छाव यांनी विधानसभेला अपक्ष निवडणूक लढवली होती. अद्वय हिरे यांच्यापेक्षा बंडू काका बच्छाव यांनी जास्त मतदानही घेतलं होतं. दादा भुसे यांच्यानंतर दोन नंबरचं मतदान बच्छाव यांनी घेतलं होतं आणि अद्वय हिरे हे तिसऱ्या नंबरवरती होते. बंडू काका बच्छाव यांचाही भाजप प्रवेश हा निश्चित झालाय. ते अठ्ठावीस नोव्हेंबरला वाजत गाजत भाजपत प्रवेश करतील अशी माहिती सध्या तरी मिळतेय. त्यामुळे हिरे आणि बच्छाव यांना पक्षात घेऊन भाजप शिंदेंची ताकद कमी करण्याच्या प्रयत्नात आहे अशी चर्चा सुरू आहे. भाजप खरंच शिंदेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करतोय का असा प्रश्न यासाठीही विचारला जातोय की मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिंदेंच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला. ते थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसले. त्यांनी मंत्रिमंडळाची बैठक अटेंड केली नाही कारण ते नाराज होते. आता ते नाराज कशावरून होते तर ज्याप्रमाणे भाजप त्यांचे नगरसेवक फोडतंय, पक्षप्रवेश करून घेतंय, याच्यावरनं हे सगळे नेते नाराज होते असं त्यांचं म्हणणं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या तोंडावरती हे सगळं करणं हे चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं होतं. युती धर्म पाळला जात नाहीये असंही त्यांचं म्हणणं होतं. पण या सगळ्यांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भेट घेत त्यांना त्यांची चांगली खरडपट्टी केली, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की या सगळ्याची सुरुवात तुम्हीच उल्हासनगरपासून केलेली होती आणि निवडणुकांच्या तोंडावरती अनेकदा असे पक्षप्रवेश होत असतात, अनेक लोक पक्ष बदलत असतात, मात्र याच्या पुढे आपण असं ठरवूयात की आपण असं करणार नाही, तुम्ही आमचे नेते आणि आम्ही तुमचे नेते घ्यायचे नाहीत, त्यांचा प्रवेश करून घ्यायचे नाहीत.
पण हे सगळं होत असताना सुद्धा गिरीश महाजन आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये अद्वय हिरे यांचा आज प्रवेश झाला आणि नाशिकमध्ये नक्कीच या सगळ्याचा फटका बसणार आहे असं आपण म्हणू शकतो. कारण अद्वय हिरे यांच्या प्रवेशामुळे भाजपत ऑलरेडी सुरू असलेल्या वादात ठिणगी पडली आहे किंवा भर पडली आहे, त्यांच्यातली दरी आणखीन वाढत जाणार आहे का, हे सगळे प्रश्न या सगळ्यातनं पडतात. कारण की हा पक्षप्रवेश थांबवला गेला नाही आणि हा पक्षप्रवेश हा nashik जिल्ह्याच्या मत अनुषंगाने अतिशय महत्त्वाचा होता. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भाजप खरंच हे eknath shinde यांची ताकद कमी करण्याच्या प्रयत्नात आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर Mumbai Takला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.